हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwaमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. आजचा म्हणजेच बुधवार तीस जुलैचा एपिसोड एकदम भारी होता आणि अर्णव ईश्वरीचं लवकरच लग्न होईल अशी शक्यता निर्माण झाली. मग नेमकं झालंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्णवला पाटीलचा कॉल आलेला असतो. अर्णव पाटील काय बोलला, तो काय सांगणार आहे याबद्दलच विचार करत असतो. तेवढ्यात मामा तेथे येतो आणि विचारतो, काय झालं अर्णव? अर्णव सांगतो, मामा आता मला पाटीलचा कॉल आला होता. तो म्हणत होता तुम्हाला खूप महत्त्वाचं सांगायचंय, तेही तुमच्या ताईच्या नवऱ्याबद्दल. जिजूबद्दल त्याला काय सांगायचं असेल? मी त्याला विचारलं तुला काय सांगायचंय, तर तो म्हणाला फोनवर नाही सांगता येणार, मी तुमच्या घरी भेटायला येतोय, आता थोड्या वेळात तो येईल, तो काय सांगणार असेल? मामा सुद्धा म्हणतो तो घरी येतोय, याचा अर्थ त्याला नक्कीच काहीतरी महत्त्वाचं सांगायचं असेल. तो अजून का नाही आला? तू त्याला पुन्हा फोन करून विचार. अर्णव पाटीलला फोन लावतो, परंतु पाटील फोन उचलत नाही. मामा त्याला पुन्हा कॉल करायला सांगतो. अर्णव पाटीलला पुन्हा कॉल करतो तर त्याचा फोन चक्क स्विच ऑफ असतो. त्यामुळे अर्णवला पाटीलची खूप काळजी वाटत असते. त्याच्याबरोबर काही विपरीत तर घडलं नाही ना, तो कोणत्या संकटात तर नाही ना, हाच प्रश्न अर्णवला सुद्धा पडतो. मामा सुद्धा खूप घाबरतो. दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी ही सकाळी सकाळी तयार होऊन क्लाउड किचनला जात असते. आई बाबा तिला विचारतात, आज खूप सकाळी चाललीये. तर ईश्वरी सांगते, आपल्या शहरात अशी अनेक माणसं आहेत ज्यांना सकाळी सकाळी नाश्त्याची गरज असते. त्यामुळे मी ठरवलंय की क्लाउड किचनमध्ये सकाळी लवकर जायचं आणि अशा लोकांना नाश्ता सुद्धा द्यायचा. बाबा विचारतात, खूप चांगली कल्पना आहे, पण तू कोणाला तरी बोलवणार होतीस ना तुझ्या मदतीसाठी? ईश्वरी सांगते, हो, त्या आमच्या एक ताई आहेत, मी त्यांना आज बोलवलंय, ते आज माझ्या मदतीसाठी येतील. तर बाबा म्हणतात, माझा सुद्धा एखाद्या दिवशी इंटरव्ह्यू घे ना, मी सुद्धा इंदोरचा प्रसिद्ध हलवाई आहे, मला सुद्धा चांगल्या चांगल्या मिठाई बनवता येतात. ईश्वरी हसते आणि म्हणते, ठीक आहे, तुमचा सुद्धा एक दिवस इंटरव्ह्यू घेईल, परंतु आता आमचं क्लाउड किचन छोटं आहे ना, एक दिवस ते मोठं झालं की तुम्हाला सुद्धा नक्कीच मी आमच्या क्लाउड किचनमध्ये घेईल. बाबा चांगलेच खुश होतात. तर सुप्रिया म्हणते, पण यांची फीज आम्हाला परवडायची नाही ना, तुम्ही तर खूप पैसे घेतात. तर बाबा म्हणतात, माझ्या लेकीसाठी मी कमी पैसे घेईल. ईश्वरी आणि सगळेच हसू लागतात. सकाळची सुरुवात खूप आनंदाने होते आणि ईश्वरी क्लाउड किचनला निघून जाते. तर आई ही बाबांना विचारते, तुम्ही राकेशजींना कॉल केला होता का? त्यांच्याशी तुमचं बोलणं झालं का? बाबा सांगतात, हो, माझं त्यांच्याशी बोलणं झालंय, आता गुरुजींना बरं आहे. ते सांगत होते की त्यांची तब्येत सुधारली आहे. हे ऐकून सुप्रियाला सुद्धा खूप बरं वाटतं. तर इकडे अर्णव हा पाटीलला कॉल करत असतो, परंतु पाटीलचा फोन अजूनही स्विच ऑफ असतो. त्यामुळे अर्णवला पाटीलची खूप काळजी वाटते. तर थोड्या वेळानंतर राकेश हा स्वतःहून ईश्वरीच्या बाबांना कॉल करतो. बाबा विचारतात, काय झालं राकेशजी, साने गुरुजी बरे आहेत ना?
तर तो सांगतो, हो गुरुजी आता बरे आहेत, त्यांना मायनर अटॅक आला होता, त्यांना शुद्धही आली आहे आणि त्यांनी नाश्ता सुद्धा केलाय आणि मी सुद्धा आता शहरात परत आलोय. हे ऐकून बाबांना आश्चर्य वाटतं आणि ते विचारतात, तुम्ही एवढ्या लवकर कसे परत आलात? तर राजेश सांगतो की आमच्या साने गुरुजींनी जसं मला वाढवलंय तसंच त्यांचे अनेक लाडके विद्यार्थी आहेत. गुरुजींना हार्ट अटॅक आला हे समजल्यावर सगळेच जमले. त्यानंतर गुरुजींनीच मला सांगितलं की तुझा साखरपुडा माझ्यासाठी तितकाच महत्त्वाचा आहे, तू जा, म्हणून मी परत आलोय. तेव्हा बाबा म्हणतात, मला त्यांच्याशी बोलायचं होतं. तर तो सांगतो, नंतर मी त्यांच्याशी तुमचं बोलणं घडवून देईल, असं म्हणून तो फोन कट करतो. त्यावेळेस राजेश हा चक्क त्याच्या अड्ड्यावर असतो आणि त्याने साने गुरुजींना तेथे बांधून ठेवलेलं असतं, त्यांना किडनॅप केलेलं असतं. असं म्हणून राजेश हा चक्क त्यांची कॉलर पकडतो आणि म्हणतो, ए म्हाताऱ्या, पाहिलंस का मी काय करू शकतो? तुला जास्तीचे पैसे हवे होतेत ना, तुला जेवढे पैसे मी कबूल केले होते ना तेवढेच तुझ्या तोंडात कोंबणार, त्यापेक्षा एक पैसा सुद्धा जास्त देणार नाही. आणि तुला मी काय साधा सुद्धा वाटलो का? तुझ्यासारखे लई घोळून पिलेत मी आजपर्यंत, त्यामुळे माझ्या वाकड्यात शिरायचं नाही. आणि तुला आता माझ्या लग्नाची बोलणी करायची, त्याची प्रॅक्टिस नीट करायची आणि वेळेवर मला दगा दिला तर मी तुला सोडणार नाही, तुझं वरचं तिकीट नक्की कापणार. असं म्हणून राजेश चक्क या गुरुजीचा गळा पकडतो, कॉलर पकडतो आणि त्याला फरफटत चक्क पाटील जवळ घेऊन येतो. हा तोच पाटील आहे, अर्णवचा माणूस. पाटीलला राजेशनेच किडनॅप केलेलं असतं, त्याला बांधून ठेवलेलं असतं, त्याच्या तोंडात कपडा कोंबलेला असतो आणि त्याला खूप मारहाण केलेली असते. राजेश म्हणतो, पाहिलंस का या माणसाची मी काय हालत केली आहे आणि आज मी याचं रात्री तिकीट कापणार आहे, याला देवाघरी पाठवणार आहे. तुला सुद्धा देवाघरी जायचं नसेल तर गपचूप माझं ऐकायचं आणि मला क्रॉस करायचं नाही, नाहीतर तुमच्या दोघांचं तिकीट मी एकाच वेळेस कापेल. हे ऐकून हा गुरुजी खूप घाबरतो. राकेश त्याला म्हणतो, आता इथून निघायचं आणि माझ्या लग्नाच्या बोलणीची प्रॅक्टिस करायची, निघ इथून. असं म्हणून राजेश या गुरुजीला तेथून हकलून लावतो. तर पाटीलला कशीबशी शुद्ध येते. राकेश त्याला म्हणतो, ए पाटील उठ, तुला खूप प्रायव्हेट डिटेक्टिव्ह व्हायची हौस आहे ना, तुझी हौस मी आता चांगलीच जिरवतो. आज तुझी शेवटची रात्र आहे, उद्याचा दिवस तू पाहू शकणार नाही, उद्याचा सूर्य तू पाहू शकणार नाही. पण तुला प्रश्न पडला असेल ना, दोन प्रश्न पडले असतील की मी तुला येथे कसं आणलं आणि तू माझा पाठलाग करतोय हे मला कसं समजलं. त्या दिवशी तू माझ्या मागावर होता ना, मी चहा पित होतो, बाईकच्या आरशात मी तुला पाहिलं, मला तेव्हाच संशय आला हा माणूस आपला पाठलाग का करतोय. आणि त्यानंतर मी तुला माझ्या साल्याशी बोलताना ऐकलं की तू माझ्याबद्दल त्याला महत्त्वाची माहिती देणार आहे. तेव्हाच मी ठरवलं की तुला रात्रीतून उचलायचं आणि मी तुला येथे घेऊन आलो. असं म्हणून राजेश हा पाटीलला म्हणतो, अरे रे, माझ्या माणसाने तुला खूपच मारलंय ना, आणि चक्क त्याच्या जखमांना दाबतो. त्यामुळे पाटील हा वेदनेने विव्हळतो. राजेश त्याची माफी मागून म्हणतो, मला माफ कर, पण आता तुला पश्चाताप करायची वेळ पुढच्या जन्मात येणार आहे. या जन्मात तर तुला ती संधी मिळायची नाही. आता तू देवाघरी जा, ही आपली शेवटची भेट. असं म्हणून तो आपल्या माणसांना म्हणतो, तुम्हाला काय करायचं ते चांगलं माहिती आहे, जास्त पसारा करू नका आणि याला देवाघरी पाठवा. असं म्हणून तो तिथून निघून जातो. पाटील खूप घाबरतो. तर इकडे अर्णव हा ऑफिससाठी रेडी होत असतो. तेवढ्यात आजी तेथे येते आणि अर्णवला विचारते, तू ऑफिसला जातोयस का? अर्णव हो म्हणतो. आजी म्हणते, मला खूप काळजी वाटते. तर अर्णव तिला समजावून सांगतो, ताईची तब्येत आता बरी आहे, तिची काळजी नको करूस. तर आजी म्हणते, मला तिची तर काळजी वाटते, पण तुझीसुद्धा काळजी वाटते. हे लग्न तुझ्या इच्छेविरुद्ध तर होत नाहीये ना? तू मनातून दुःखी तर नाहीये ना? तुझ्या मनात जे काही आहे ते मला सांग. हे सगळं वल्लरी बाहेर उभं राहून ऐकते आणि तिला मोठा धक्काच बसतो. ही ओल्ड लेडी हे काय बोलते? अर्णवचा साखरपुडा तर ती मोडणार नाही ना? ईश्वरीबरोबर त्याचं लग्न तर लावून देणार नाही ना? म्हणून ती खूप घाबरते आणि आता मलाच काहीतरी करावं लागेल असा विचार करून ती रूममध्ये येते. तर आजी ही अर्णवच्या मनातलं जाणून घेण्याचा प्रयत्न करत असते. अर्णव हा तिला काही सांगणार इतक्यात वल्लरी म्हणते, तुम्ही हे काय करताय? अर्णवला असं का विचारताय? मला तर वाटतं आपण लवकरात लवकर अर्णव आणि लावण्याचं लग्न लावून द्यावं, कारण माझं आत्ताच लावण्याच्या मामामामीशी बोलणं झालं आणि ते म्हणाले की आम्ही खूप खुश आहोत, लवकरच आपण अर्णव आणि लावण्याच्या लग्नाचा मुहूर्त काढूया आणि मस्त डेस्टिनेशन वेडिंग करूया. आजी चिडून म्हणते, हे तू काय बोलते? मी अर्णवला दुसरं विचारते. परंतु अर्णवला यामध्ये इंटरेस्ट नसतो, त्यामुळे अर्णव तेथून निघून जातो. तर वल्लरी ही आजीला समजावून सांगते, कोणत्याही मुलाचं लग्न ठरलं की त्याची अशी द्विधा मनस्थिती होते, त्यामुळेच मी तुम्हाला सांगते लवकरात लवकर लावण्य आणि त्याचं लग्न लावून द्या. एकदा का लग्न झालं माणसांचा स्वभाव बदलतो. आजीला ही गोष्ट पटते आणि ती म्हणते, खरंय तुझं, आपण लवकरच त्यांच्या लग्नाची तारीख काढूया. त्यामुळे वल्लरीला खूप आनंद होतो. तर इकडे पाटील हा स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. राजेशची माणसं ही झोपी गेलेली असतात, त्यामुळे पाटील हा प्रयत्न करतो, कसाबसा स्वतःचा एक हात सोडवतो, मग दुसरा हात आणि त्यानंतर पाय सोडून तेथून पळून जातो. राजेशच्या तावडीतून तो निसटतो. तर इकडे राजेश हा ईश्वरीच्या घरी आलेला असतो आईबाबांना भेटण्यासाठी. तेव्हा ईश्वरीचे बाबा विचारतात, तुम्ही खूपच लवकर येथे आला. राजेश त्यांना सांगतो, हो गाव जवळच आहे आणि आमच्या गुरुजींचे खूप सारे विद्यार्थी आहेत ना, त्यातील दोन विद्यार्थी तर डॉक्टर निघाले, त्यामुळे आम्हाला काही टेन्शनच राहिलं नाही आणि गुरुजी कधीही स्वतःचा विचार करत नाही, त्यांना माझ्या साखरपुड्याची काळजी. आणि ते म्हणाले की तू जा, साखरपुडा उरकू नये म्हणून मी आलोय.
तर सुप्रिया विचारते, राकेशजी ते इतक्या गावात राहतात, त्यांचं गाव कोणतं आहे? राकेश सांगतो, मावळ तालुक्यात आहे. सुप्रिया विचारते, मग तेथे त्यांना इतक्या लवकर इलाज कसा मिळाला आणि ते बरे सुद्धा झालेत का? राकेश म्हणतो, मामी आता जुना काळ नाही राहिला, गावात सुद्धा खूप सुविधा झाल्या आहेत. सुप्रिया म्हणते, तुम्हाला वाटलं असेल मी उगाचच चौकशी करते तर माफ करा मला. तर राकेश म्हणतो, तसं काहीही नाहीये, मी आमच्या साखरपुड्याबद्दल बोलायला आलोय. आपण साखरपुडा लवकरात लवकर करावा अशी माझी इच्छा आहे. तर बाबा म्हणतात, मला असं वाटतंय की एकदा साखरपुडा आता नाही झाला तर आपण साखरपुडा करण्यापेक्षा सरळ सरळ लग्नाची तारीख काढूया आणि लग्नाच्या थोड्या वेळाआधी साखरपुडा उरकून घेऊया. हे ऐकून राकेशला आणखीनच आनंद होतो आणि तो म्हणतो, तसंही चालेल, पण लवकरात लवकर आपण लग्नाची तारीख काढूया, मला आता आणखीन वेळ वाया जाऊ द्यायचा नाहीये. आई बाबा तयार होतात. त्याच वेळेस ईश्वरी तेथे येते. ईश्वरीला पाहून राजेश खूप खुश होतो आणि म्हणतो, मी मंदिरात चाललोय, ईश्वरीला घेऊन जाऊ शकतो का? तेव्हा आई यासाठी नकार देते आणि म्हणते, तुमचा अजून साखरपुडा नाही झालाय, मग आम्ही ईश्वरीला तुमच्याबरोबर कसं पाठवणार? तर बाबा म्हणतात, जाऊ दे, त्यांचं लग्न तर ठरलंय ना, आणि नात्यात मोकळेपणा हवा, तेवढेच दोघे एकमेकांशी बोलतील, त्यांना एकत्र जाऊ दे. त्यामुळे राजेश हा चांगलाच खुश होतो. ईश्वरीही तयार होते आणि ती रेडी होण्यासाठी जाते. आता मस्तपैकी आपले इंदुरी जिलेबीबरोबर फिरायला जायचं म्हणून राजेश खूप खुश झालेला असतो. तर इकडे अर्णवला पाटीलचा फोन येतो. अर्णव त्याला विचारतो, कोठे आहेस तू? मी तुला रात्रीपासून कॉल करतोय, तू माझा फोन का नाही उचलला? तर पाटील म्हणतो, साहेब मी तुम्हाला सगळं सांगतो पण फोनवर नाही, मी तुम्हाला माझं लोकेशन पाठवतोय, तुम्ही मला भेटायला या, पण तुमच्या गाडीत येऊ नका, रिक्षाने या, माझ्या मागावर काही माणसं आहेत, सगळं सेफ नाहीये. त्यामुळे अर्णव यासाठी तयार होतो. तो पाटीलने पाठवलेल्या लोकेशनवर रिक्षाने पोहोचतो आणि पाटीलला कॉल करतो, विचारतो, तू कुठे आहेस? तर पाटील सांगतो, साहेब मी दुसऱ्या ठिकाणी आहे, माझ्या मागावर माणसं आहेत ना, म्हणून मी तुम्हाला वेगळी लोकेशन दिली, आता मी तुम्हाला लाईव्ह लोकेशन पाठवतो, तुम्ही माझ्या मागे मागे या. अर्णव हा लाईव्ह लोकेशनवर जाऊ लागतो, परंतु तो ज्या बाजारात जातो त्याच बाजारात राकेश आणि ईश्वरी हे दोघे फिरायला आलेले असतात. राकेश हा ईश्वरीला म्हणतो, तुम्हाला काही खायचं असेल तर सांगा, आपण ते खाऊया. तर ईश्वरी म्हणते, नाही, मला काही खायचं नाहीये, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही आपल्या साखरपुड्याच्या दिवशी खूप हतबल झाला होतात, तुम्हाला आजपर्यंत असं कधी आम्ही वागताना नाही पाहिलं. हे ऐकून राकेशला मोठा धक्काच बसतो, पण तो लगेचच बाजू सावरून घेतो आणि म्हणतो, ईश्वरीजी, माझ्या आवडीच्या माणसांना काही झालं ना तर माझं असंच होतं, पहिल्यांदाच तुम्ही मला असं पाहिलं ना, उद्या तुम्हालाही काही असं झालं, तुम्ही अडचणीत आलात तर तुम्हाला मला आता जास्त त्रास झालेला पाहायला मिळेल, पण मी स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करेल. ईश्वरी ही बाजूला निघून जाते. तर राजेश विचार करू लागतो, त्या दिवशी सगळ्यांनीच माझं वागणं नोटीस केलं, आता मला स्वतःवर कंट्रोल ठेवावा लागेल. तर इकडे अर्णव हा पाटीलच्या लोकेशनवर येत असतो. पाटील एका रिक्षात बसलेला असतो. पाटील अर्णवला जवळ बोलावून घेतो. हे दोघेही रिक्षात बसतात.
पाटीलला खूप लागलंय. हे पाहून अर्णव विचारतो, हे तुझ्या डोक्याला काय लागलंय, अचानक हे कुणी केलंय? तर पाटील सांगतो, साहेब ते सांगायची वेळ नाहीये, खूप महत्त्वाचं बोलायचंय. आपण कोर्टात असलेल्या त्या चार वकिलांचा पत्ता लावत होतो ना, तीन वकील तर ट्रेस झाले होते पण चौथ्या वकिलाचा पत्ता लागत नव्हता. तो चौथा वकील म्हणजे तुमच्या बहिणीचा नवरा आहे आणि खरं खरं सांगायचं तर तो वकीलही नाहीये. हे ऐकून अर्णवला जबर धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पाटील अर्णवला राजेशचं सगळं सत्य सांगणार आणि त्यानंतर अर्णवला बाजारात राजेश आणि ईश्वरी एकत्र फिरताना दिसतील आणि अर्णव त्यांच्या पाठीमागे त्यांचा पाठलाग करू लागेल आणि हे दोघे एकमेकांसमोर येणार. मग आता अर्णवला राजेशचं संपूर्ण सत्य समजलंय, मग तो अर्णव राजेश बरोबर काय करणार हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा हे पाहायला आवडेल ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.